आंबेडकर भवनला. बघा, ही एक ताई, ती दुसरी ताई, ही फॉरेनवरून आलेली ताई आहे आणि नागपूरवरून आलेली आहे आणि मी इंडियन. कुठल्या नेरूळ स्टेशनवरती आहे. सानू, सानू आहे आंबेडकर भवनला, ऐरोली. वॉटरफॉलला चाललेलो होतो, पण आज बंद होतो, त्याच्यामुळे आता आम्ही ऐरोलीला चाललेलो आहे आंबेडकर भवनला. आणि ही किया बघा आता कशी नटकत नटकत आली. नटकू. हाय हाय गाईज, आम्ही चाललोय आता. बघा, कोणीच नाही माझ्या आजूबाजूला.
आता 100 रुपये मला वापस भेटेल. कट करेल तुला, कट करू दोघे.
आंबेडकर भवन.
We are at Dr. Babasaheb Ambedkar Smarak, Airoli. Welcome everyone.
खूप छान आहे आणि खूप मोठं आहे. हा माझा मेडिटेशन हॉल आहे. आता आम्ही मेडिटेशन केलेलं आहे. मेडिटेशन हॉल कुठे आहे? आ? अरे वा.
माझा फोटो काढा.
झालं.
हे बघ, ते गेट खोलताना पण काढलं मी. बघ बघ. कसं तुम्ही जा, जा, तुम्ही जा. सौम्य, सौम्य.
मी.